सगळ्या घर घेणाऱ्यांना आता एक थोडा दिलासा येणारी बातमी आहे, ते म्हणजे उद्यापासून एक नवा कायदा लागू होतो आणि त्यामुळे बिल्डरांच्या मनमानीला चाप लावणार आहे. रेरा असं या कायद्याचं नाव आहे, म्हणजेच रिअल इस्टेट रेग्युलेशन ॲक्ट. उद्यापासून राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर प्रत्येक बिल्डर्सला प्रकल्पाची नोंदणी करणं हे अनिवार्य असेल. याशिवाय घर खरेदी करणाऱ्यांच्या हितासाठी अनेक तरतुदींचा समावेश या रेरा कायद्यामध्ये करण्यात आला आहे. केंद्रानं पंधरा पंचवीस मार्च दोन हजार सोळाला real estate regulation and development कायदा हा मंजूर केला होता. त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं देखील रेरा हा कायदा मंजूर करायचा निश्चित केलं होतं. त्यासाठी जनतेनं दिलेल्या सातशे पन्नास सूचनांचा विचारही करण्यात आला. दरम्यान मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर एक मे पासून रेरा कायद्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यामुळं घर घेताना बऱ्याचदा बिल्डरांकडून नाडले जाणाऱ्या मध्यमवर्गीय ग्राहकांना या कायद्यामुळे एक दिलासा, सुरक्षा मिळेल अशी अपेक्षा आहे. दरम्यान रिअल इस्टेट रेग्युलेशन ॲक्ट म्हणजेच रेरा या कायद्यातल्या सर्वसामान्यांच्या फायद्याच्या कोणत्या तरतुदी आहेत याचा एक आढावा घेऊयात. हा कायदा काय आहे तर फ्लॅटचा ताबा वेळेत जर मिळाला नाही तर बिल्डरला दंड मिळणार आहे. बऱ्याचदा ग्राहकाला अनेक वेळा ई एम I आपण भरत राहतो आणि उशिरा आपल्याला पोझिशन मिळतं. बिल्टअप एरियाऐवजी कार्पेट एरियानुसारच विक्री ही सक्तीची होणार आहे. त्याच्यामुळे या गणितामध्ये बऱ्याच जणांची गडबड होत होती. प्रकल्पात बदलांसाठी दोन तृतीयांश खरेदीदारांची सहमती ही आवश्यक असणार आहे. यापुढे जाहिरातीत सांगितलेल्या सुविधा जर दिल्या नाहीत तर कारवाई होईल. हा एक बहुतांश अनेकांचा अनुभव असतो, पण आता त्या सुविधा द्याव्याच लागतील ज्या तुम्ही जाहिरातीत सांगा. ग्राहकांची सत्तर टक्के रक्कम बँकेमध्ये जमा करणं ही अनिवार्य असणार आहे. नियमांचा जर भंग केला तर तीन वर्ष शिक्षेची तरतूद बिल्डर्सना याच्यामध्ये करण्यात आलेली आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने तुमचा ॲग्रीमेंट करता ग्राहक आणि तुम्ही, तर त्या ग्राहकाला तुम्ही ज्या पद्धतीने ॲग्रीमेंट करता ते तुम्ही पूर्णपणे पाळलं पाहिजे. याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही लोकांवरती त्या व्याजाचा दर लावायचा की तुम्ही डिले केलं तर, तुम्ही स्वतः बिल्डरनी कितीही डिले केलं तरी चालायचं, पण ह्यानी डिले केलं तर ह्याच्याकडनं मात्र तिप्पट पद्धतीने तुम्ही व्याज घ्यायचे. आता नाही, आता ज्या पद्धतीने तुम्ही जर ग्राहकांना जर व्याज लावणार असाल त्याच पद्धतीने तुम्हाला देखील तो व्याज भरायचाच आहे. याच्यामध्ये गिरायकाची फसवणूक झाली, समजा त्यांनी सांगितलं की बाबा एखादं हे असेल की बाबा एखाद्या ठिकाणी तो बांधकाम करतोय, तो बांधकाम करत असताना तो दाखवायचा पुढे गार्डन वगैरे दाखवायचा, स्विमिंग टँक दाखवायचा, नंतर तो प्लॅन पुन्हा अमेंड करायचा आणि त्याच्या ठिकाणी त्या गार्डनच्या आणि स्विमिंग टँकच्या ठिकाणी दुसरी बिल्डिंग यायची, स्विमिंग टँक मागच्या ठिकाणी जायचं. तर आता त्याला ते करता येणार नाही. एखाद्या ठिकाणी बुकिंग झालेली असेल त्या बुकिंगमध्ये जेवढे लोक असेल त्याच्या सिक्स्टी पर्सेंट लोकांची त्याला कन्सेंट पाहिजे. तुझा जर प्लॅन चेंज करायचा असेल तर तू त्या प्राधिकरणाकडे यायचं, सिक्स्टी पर्सेंट लोकांचं कन्सेंट घ्यायचं, नंतरच हे करायचं आहे.